बघा, नमस्कार मित्रांनो, Milind Ghate Comedianमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा, मुलं इथे थांबलेले आहेत. बघा, पाहू शकता या ठिकाणी इथे शाळेमध्ये चाललेले आहेत. बघा, आज चाललेली आहेत. बघा, विश्वरत्न इंग्लिश मीडियम स्कूल मुलं आहे ना, आता PMP बसनं चाललेली आहेत. बघा हा, बघा बघा, चला हे काय का. सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले सारखं होय. बघा, दुसरी सावित्रीबाई, सावित्रीबाई फुले. 18 घंटे अभ्यास करत बसा. यूट्यूबवर दिसणार, फेसबुकला दिसणार आहे. बघा, आमचे शिक्षण आहे इथं. बाळावून इकडे बघा. बघा, तुम्ही सर्व यूट्यूब फेसबुकला दिसाल. बघा आता इकडे बघा, इकडे चेहरे करा, इकडे हाय करा. प्रत्येकाने 18-18 तास अभ्यास करत जावा आणि सावित्रीबाई सारखे व्हा, बरं का? हा, बघा बघा, इथं लाईनीला थांबलेत बघा मुलं.
याला धरलं का? धरलं त्याला, याला याला टोटल धरून 23 आहेत.
बोललो मी 23 आहेत. हा, आणि मुली 16, 23 आणि 16.
बघा बघा, यूट्यूब आणि फेसबुकला दिसाल तुम्ही सर्व आणि 18 तास अभ्यास करा. एवढा चष्मा कसं काय लागला एवढा लवकर? अभ्यास करून लागला का टीव्ही बघून का मोबाईल बघून? हा, मोबाईल बघून. अरे बा, मोबाईल बघून कशाला हे करायचं? बघा बघा मित्रांनो, हे शाळेची आहे. बघा, या ठिकाणी तर चाललेली आहे. आमच्या सुमित आहे बघा इथं.
बघा, इथं थांबलेलं आहे बघा मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay, bye.